नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर खरं आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे तुम्ही असं नेहमी बोलता तुमचे व्हिडिओ चांगल्या कॅमेऱ्याने काढा, व्यवस्थित व्हिडिओ बनवा तुम्ही. दादा एवढी माझ्याकडे स्टँड पण नाही आहे. तुम्ही बघितलं कुठं स्टँड नजर पडलं माझ्या घरामध्ये तुम्हाला? मी स्टँडने सुद्धा व्हिडिओ बनवत नाही. आणि मी हातात मोबाईल घेते, आपलं चालता चालता बसले तेव्हा व्हिडिओ बनवते. एवढं चांगला मोठा आयफोन घेऊन भारीतला फोन वापरून माझ्याकडं <coughs> एवढी ऐपत नाही आहे माझी की मोठ्या चांगल्या फोनने व्हिडिओ बनवायचे. एक साधा मोबाईल आहे माझ्याकडे, सेकंडमधून घेतलेला. किती वर्ष झालं तोच मोबाईल चालवते आणि त्यातूनच व्हिडिओ बनवते. एवढी माझी हे नाही आहे की मोठा फोन घेऊन मी व्हिडिओ बनवेन, चांगला फोन व्यवस्थित. परिस्थिती नाजूक आहे माझी, एवढी काही खास परिस्थिती नाही आहे. दाजी तुमच्या कामाला जात नसतात, ते घरात असतात, कामाला जात नाही म्हणजे त्यांचा गुन्हा नाही आहे. विषय तसं नाही की त्यांची कधी कधी तब्येत बिघडते त्यांची, म्हणून मी सध्या त्यांना कामाला पाठवत नाही. तब्येत ठीक नसते त्यांची, म्हणून ते घरीच असतात. आणि मुलगा जातो आता कामाला जायला लागला मुलगा, दोघाचा पगार येतो, ते आता घर भाडं भरायचं, छोटंसं शिक्षणाचा खर्च, त्यांचा दवाखाना असतो, औषध गोळ्याचा खर्च, कठीण आहे ओले. त्यातून हे सगळं करायला स्टँड हे मोबाईल ते नाही जमत. ज्याची परिस्थिती नाजूक असते ना त्याची त्यालाच माहिती असतं, जे जे त्याच्या घरातलं ज्याला त्यालाच माहीत असतं. सगळ्या गोष्टी काय बोलायसारख्या नसतात प्रत्येक गोष्ट. काही गोष्टीला काही प्रश्नाला कमी उत्तर असते. त्याच्यासाठी मी आपले साधेच व्हिडिओ बनवते. साधा मोबाईल आहे एकदम, त्या साध्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवते. शहर ठिकाणी राहायचं, खर्च काय कमी आहे का? खूप खर्च असतो. जेव्हा तुमचे दाजी कामाला जात होते, त्यांची तब्येत ठीक होती ना, तेव्हा टेन्शन नव्हतं एवढं. पण काय म्हणतात ना, जसे दिवस येतील तसं राहायला लागतं, इलाज नाही. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी नाही होत, काही गोष्टीला वेळ काळ असतो.